हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा तर सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. भयंकर पाऊस आहे कोकणामध्ये, धुमाकूळ घालतो आणि चिपळूणमध्ये तर पूर येण्याची शक्यता आहे, एवढा पाऊस भरला आहे. वाशिष्ठी नदी वगैरे पण एकदम एकदम लेवल झाली आहे, रस्त्याची लेवल आणि वाशिष्ठी नदीची जी काही लेवल ते एकदम झाली आहे. सो सगळीकडे भयानक पाऊस आहे आणि इकडे कसं आहे माहिती आहे का, येऊन जाऊन आहे, पण जो येतो ना तो तेवढा दणक्यात येतो ना की सगळं भिजवून वगैरे टाकतो. आणि आत्ता बघा मी रेनकोट घातला, परत त्याच्यावर छत्री घेतली. बारीक बारीक पाऊस आहे. आपला फोन वॉटरप्रूफ नाही आहे, त्याच्यामुळे आपला फोन बंद पडण्याची शक्यता आहे जर भिजला तर पूर्ण. पण बारीक बारीक पाऊस आहे. आणि आत्ता ना मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या काकड्यांवरती काकड्या लागायला लागल्यात. एकदम छोट्या छोट्या काकड्या आहेत, आत्ताच नुकत्या लागतात, पण खूप सारी वेली वगैरे आहेत ना खराब होऊन गेलेल्या आहेत. का तर ह्या पावसामुळे. म्हणजे सगळ्या वेली आहेत ना, एकतर वेली पाण्यापासून बनलेल्या असतात, आतमध्ये सगळं पाणीच असतं. तुम्ही साधं तोडलं ना तर त्याच्यातनं पाणी निघेल. आणि आता एवढ्या पावसातून एवढं म्हणजे त्या भिजल्यात ना वेली की सगळी म्हणजे फुलं जी आहेत ना ती पण गळून गेलेत आणि काकड्या ज्या छोट्या छोट्या काकड्या आहेत ना त्या पण गळून गेलेल्या आहेत. आणि आमच्या दुकानच्या इथे चिबूड लावलेलं आहे, तर चिबडावरती पण चिबूड लागली आहेत, पण सगळे 2-3 चिबूड आहेत ना ते एकदम खराब होऊन गेले. तर का ते पाण्यामुळे, पाणी साचलं आहे आणि खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे वेली वगैरे पण खराब होतात. तर चला तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. क्लायमेट बघा किती मस्त आहे. तर चला दाखव. तर हे बघा, ह्याच्यावरती आपण दोन प्रकारच्या लावल्या होत्या काकड्या वगैरे. आता सगळीकडे वेल गेले आहेत, कारण की तुम्हाला माहिती आहे वेली कशा एका ठिकाणी राहत नाही, सगळीकडे जातात. तर ह्या बघा छोट्या छोट्यासुद्धा काकड्या लागल्यात. ह्या बघा इथे एक तुम्हाला एक दिसायला मिळेल आणि ही बघा, तर ही आहे ना, ही आता येल्लोइश झाली. तर का तर ही एकदम आता गळून पडणार आहे, कारण की पाऊस एवढा ना त्याच्यामुळे पूर्ण गळून जाणार आहे. पण ह्याच्या खालची तुम्ही बघू शकता ना, तर आता हे लागायला लागल्यात आणि छोटे छोटे आहेत अजून काकड्या, अजून फुलातच आहेत. पण जर असाच जर पाऊस पडत राहिला ना तर सगळं गळून जाणार, कारण की ह्यांना ना पाणी फार कमी लागतं आणि इकडे पाणी खूप असल्यामुळे ना, पाऊस असल्यामुळे सगळ्या काकड्या आहेत ना ते गळून जाणार. सो सगळीकडे लागल्यात, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, ह्यांची हालत बघू शकता तुम्ही, वाऱ्याने वगैरे ना सगळ्या खाली पडल्यात. म्हणजे जी काही वेल वगैरे आहेत ना, माती पण सगळी गेली आणि मुळं बघू शकता कशी वर आली आहेत, माती वगैरे सगळी निघून गेली आहे. तर अशा पद्धतीने बघा सगळीकडे काकड्या लागायला सुरुवात झाली आणि बघा पूर्ण वेली आहेत ना कुसायला लागल्या आहेत, कारण की पाणीच एवढं ना त्याच्यामुळे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे, हे बघा हे पानं सगळी बघा, हे बघा पूर्ण पाणी पाणी आतमध्ये आहे. हे बघा पूर्ण कुसून गेले ते बघा, खूप पाणी आहे. म्हणजे पाऊसच एवढा आहे ना की फुलं वगैरे आहेत ना ही सगळी गळून जाणार. आणि जी पुढची येणारी जी पण जी फुलं आहेत ना, जी फळं घेऊन येणारी, आता तुम्हाला मी दाखवलं ना छोट्या छोट्या काकड्या यायला लागल्यात, तर त्या पण आहेत ना त्या पण गळून जाणार असाच जर पाऊस लागला तर. तर इथे एक दोन ठिकाणी लागल्या आहेत, ह्या बघा.
ह्या बघा, आता ह्यात एक त्यातल्या त्यात मोठी दिसते आणि बाकीच्या छोट्या छोट्या येतात. एक खाली आहे, इथे एक आहे. तर आता कसं आहे माहिती आहे, ह्यांचं म्हणजे जी साधी फुलं आहेत ना ती येऊन गेलेली आहेत आणि आता ह्या मस्तपैकी जी फळं घेऊन जी फुलं येतात ना ती यायला स्टार्ट झालीत. पण पाऊस इतका आहे त्याच्यामुळे ना हे गळून जाण्याची शक्यता फार आहे. आणि त्यांची पानं पण बघा कशा वेली वगैरे सगळ्यांना एकदम पाणी झालं आहे त्यांचं. बघा एकदम पाणी पाणी झाले, हे सगळे खराब झाले ते बघा अशा पद्धतीने. का तर हे पावसामुळे झाले आहेत, पण आपल्याला काकड्या लागायला स्टार्ट झालेले आहेत. सो बघूया किती लागतात काय लागतात, कारण की आता जर पाऊस नसता ना तर ह्या पटकन मोठ्या पण झाल्या असत्या आणि चांगल्या झाल्या असत्या काकड्या. यांची वाढ लगेच होते. तर ही जी दिसते ना काकडी ती ही बऱ्यापैकी आहे. ही बघा वरची, तिचं फूल पण पडलं आहे, पण बघूया आता पावसातून जर नीट राहिली तर. सो अशा पद्धतीनं सगळीकडे लागल्यात. ह्या बघा, ह्या बघा छोट्या छोट्या काय ना होईना पण त्या आता सगळ्या फुलातून म्हणजे वेलीतून बाहेर पडतात काकड्या. ह्या बघा आता नॉर्मल फुलं पण यायला झालेत चालू. तर आपण ह्यांना ना हात नाही लावणार आहोत काकड्यांना, कारण की ह्यांना लावायचं नसतं हात, त्याच्यामुळे. तर आता ह्या वेली सगळीकडे पसरल्यात, त्याच्यामुळे जेवढ्या मला दिसतात ना तेवढा मी दाखवते तुम्हाला. हे बघा इकडे सगळीकडे वेली गेलेल्या आहेत. हा बघा कुठपर्यंत गेलेल्या आहेत. सो अशा पद्धतीने आपल्या काकड्या लागायला सुरुवात झाली आहे. ही बघा, ही एक छान मोठी दिसते, मगाशी दाखवली ती. बघूया धरते की नाही, पावसावरती आहे सगळं. देठ तरी चांगला आहे अजून. हे बघा देठ बघू शकता एकदम मजबूत आहे, त्याच्यामुळे पुढची काकडी वाढू शकते. पण खूपच पाऊस पडला तर ती कुसण्याची शक्यता असते. आणि काकड्या वगैरे चिबूड, आपलं पडवळ अशी ह्या ज्या भाज्या आहेत ना किंवा ह्या ज्या फळभाज्या आहेत ना ह्यांना जर पाणी जास्ती लागलं ना तर त्या लगेच कुसतात. तर अशा पद्धतीने आपल्या काकड्या लागायला स्टार्ट झालेल्या आहेत. फक्त एकच अडथळा आहे तो म्हणजे पाऊस. तर बघू शकता तुम्ही ह्याच्यावरती पण गेलेल्या आहेत. आणि बघा एक काकडीसुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळेल. छोट्या छोट्या ना आता नुकत्याच छोट्या छोट्या काकड्यांना लागायला सुरुवात झाली आहे. आणि ह्या ज्या वेली आहेत ना, हे किंजळीचं झाड आहे त्याच्यावरनं हे चढतात आता वेलीवरती आणि मस्तपैकी काकड्या लागतात. सो अशा पद्धतीने आमच्याकडे काकड्या लागायला सुरुवात झाली आहेत. पण अडथळा म्हणजे आहे तो म्हणजे पाऊस, खूप पाऊस आहे. की बघा तिथे पण एक काकडी पडली आहे छोटी छोटी. आता ना ह्या छोट्या आहेत ना सगळीकडे दिसणार नाही, कारण की दिसायलाच एकदम छोट्या आहेत. त्याच्यामुळे जेव्हा ह्या जरा मोठ्या होतील ना तेव्हा सगळीकडे दिसायला लागतील. तेव्हा बघूया आपण. गेल्या वर्षी आपण बऱ्यापैकी काकड्या काढलेल्या होत्या, ह्या वर्षी बघूया किती मिळतात वगैरे काय. तर ह्या बघा मग अशी दाखवल्या त्या या, कारण की ना ह्या जरा उशिरा आहेत, कारण की आपण उशिरा लावल्या होत्या, बिया वगैरे टाकल्या त्याच्यामुळे ना ह्या उशिरा आहेत. पण ज्या आधी लोकांनी लवकर लावल्या होत्या ना, रोपं वगैरे तयार करतात. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पावसाच्या आधी ना पडवळ असेल किंवा भोपळा असेल, ही जी रोपं आहेत ना ती तयार करतात. तर कशी तयार करतात तर मातीमध्येच तयार करतात. भांडं वगैरे किंवा मोठमोठी घमेलं वगैरे असतात ना त्याच्यामध्ये बिया वगैरे आधी टाकून ठेवतात आणि नंतर ही रोपं चांगली तयार झाली ना की जमिनीत लावतात पावसाच्या वेळी. तर हे ना आधी लावलेली असतात त्याच्यामुळे काकड्या वगैरे पटकन लागतात. नाही का तुम्हाला माहिती आहे की काकड्यांमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. तर ज्या लवकरच्या आहेत ना त्या लवकर पण म्हणजे काकड्या लावल्या जातात, त्याच्यामुळे त्या काकड्या पटकन येतात. आणि आता सगळीकडेच काकड्या लागायला सुरुवात झाल्या आहेत. सो आमच्या थोड्या लेट आहेत, पण लागल्यात, सगळीकडे लागल्यात आणि बऱ्यापैकी लागल्यात. आणि ह्या वर्षी ना काकड्यांना खूपच म्हणजे उधाण आहेत, म्हणजे बऱ्यापैकी सगळीकडे काकड्या तुम्हाला बघायला मिळतील. सो बघूया ह्या ज्या आपल्या काकड्या आहेत त्या किती चांगला दिवस राहत आहेत किंवा काय गळून जातात. सो 2-3 फेरी आपल्या तर काय होतच राहतील, आता दिसल्यात त्याच्यामुळे आपण तर काय येऊच. अवस्था एकदम बेकार आहे वेलींची, ज्या काही अवस्था आहेत ना, वारा पण एवढा सुटून त्याच्यामुळे वेली सगळ्या अशा खाली पडलेल्या आहेत आणि सगळी पानं वगैरे सुकून म्हणजे एकदम ओलीजिंब झाले. त्याच्यामुळे ह्या सगळा पसारा बघा केवढा आहे. सो आधी तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल ना आधीच्या, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपल्या काकड्या छान झाल्या होत्या, वेली वगैरे मस्तपैकी. आणि आता ह्या पावसाने सगळी झाडं झोडपली आहेत, त्याच्यामुळे ही त्यांची अवस्था अशी आहे. तर बघू शकता पूर्ण एकदमच हे झाले, खराब झालेत, म्हणजे एकदम कुसल्यात. सो अति पाऊस पडला ना की काकड्या चिबूड हे सगळे ना कुसतात. एकदा पाणी पडलं ना, खूप खूपच पाणी पडलं ना त्या फळावरती की ते कुसून जातात. जी फुलं असतात ना ती पण गळून जातात. आता ह्या एक 4-5 इथे काकड्या दिसतात. सो बघूया किती दिवस म्हणजे किती दिवसात मोठ्या वगैरे होतात ते. तर हे बघा मस्तपैकी झालेल्या आहेत. सो चला आता आपण थांबणार आहोत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो व्हिडिओ आता शॉर्ट येतील कारण की पाऊसच एवढा आहे, त्याच्यामुळे काही करता येत नाही, कुठे जाता येत नाही, त्याच्यामुळे लाँग व्हिडिओज जास्ती आपले होत नाहीत कारण की पाऊस असल्यामुळे. तरी पण मी जेवढं मला भेटतं म्हणजे जेवढा वेळ मिळतो तेवढा मी बाहेर पडते, जसा पाऊस कमी असतो तसा. तर अशा पद्धतीने आज तुम्हाला बघायला मिळतील मस्तपैकी वेलीवरच्या काकड्या. त्या आपण अजून छोट्या आहेत, मग जेव्हा मोठ्या होतील ना तेव्हा आपण काढणारसुद्धा आहोत. सो ते पण व्हिडिओज येतील, तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण ते थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.